हाय, आज खूप छान असा व्हिडिओ आहे कारण माझा आवडीचा विषय आहे आणि आज फ्रेमसुद्धा छान दिसते ना, कारण अश्विनी शूट करते. मी शूट करते तेव्हा काय मला 17 वेळा कॅमेऱ्यात काय रेकॉर्ड होते ते जाऊन बघावं लागतं, डोकंच कट होतं कधीतरी. त्यामुळे असं तिसरं कोणीतरी शूट करणारं असेल तर बेटर होतं. त्यामुळे असं छान दिसतंय आणि आज व्हिडिओसुद्धा तसाच छान आहे, कारण स्नेहसाज नावाचा जो ब्रँड आहे पुण्याचा, मागच्या वेळेला पण मी एक व्हिडिओ केला होता, त्यांची सिल्व्हर ज्वेलरी फारच सुंदर असते आणि मागच्या वेळेला पण त्यांनी मला खूप सिल्व्हर ज्वेलरी पाठवली होती आणि यावेळेला सुद्धा पाठवली आहे. तर ती इतकी गोड आहे, इतकी अशी नाजूक आहे की मला वाटलं की ती तुमच्याबरोबर पण शेअर करावी, म्हणून आजचा हा व्हिडिओ करते. बरं, ह्या सगळ्या दागिन्यांची जी स्पेसिफिकेशन्स आहेत, म्हणजे त्यांचं नाव काय किंवा ते किती किती सिल्वर, म्हणजे 925 सिल्वर वगैरे जे काही आहे ते मी त्या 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 दागिन्याचा क्लोज दाखवताना सांगणार आहे, कारण ते मला काही पाठ होत नाही आहे. पण खूप दागिने आहेत, म्हणजे छोटंसं मंगळसूत्र आहे, अँकलेट आहे, क्रिस्टलची एक माळ आहे, एक मोत्यांची माळ आहे, जोडवी आहेत आणि नेकलेस आहे, कानातलं आहे, नुसतं कानातलं सुद्धा आहे, असं खूप काय काय आहे. त्यामुळे आपण आता बघूया काय काय आहे खरंच. तर हा स्नेहसाज हा जो ब्रँड आहे हा अलीकडेच सुरू झाला आहे आणि त्यांची इनहाऊस डिझाईन्स खूप छान आहेत, म्हणजे हँडक्राफ्टेड दागिने आहेत सिल्वरचे. त्यांची साईट आहे, तिथे तुम्हाला हे सिल्वरचे दागिने मिळू शकतील आणि मला असं वाटतं की अफोर्डेबल प्राईज आहे, म्हणजे ते दागिने आहेत ते असे खूप अवाच्या सवा किमतीचे नाही आहेत. एकतर नाजूक असल्यामुळे त्याची किंमतही कमी आहे आणि नाजूक असल्यामुळे त्याची युनिक डिझाईन्स असल्यामुळे आपण ते रोज इकडे तिकडे जाताना सुद्धा वापरू शकतो. इकडे तिकडे म्हणजे ऑफिसला जाताना किंवा कॉलेजला जाताना किंवा साडीवर एखाद दिवशी असं छोटूसं काहीतरी गळ्यातलं घातलं आहे, कानातलं घातलं आहे, असंही ते आपण वापरू शकतो. हेवी ज्वेलरी असेल तर त्याला काहीतरी एक प्रसंग लागतो, ऑकेजन लागतं, इव्हेंट लागतो, पण तसं नाही आहे. ही खूप छान छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपण अगदीच डे टू डे लाईफमध्ये वापरता येतील असे हे दागिने आहेत. मोत्याचे आहेत, आर्टिफिशियल पर्ल्स आहेत, क्रिस्टल्स आहेत आणि सिल्व्हर ज्वेलरी, असं सगळंच आहे. त्यांच्या साईटवर तुम्ही नक्की चेक करा किंवा इंस्टाग्रामला स्नेहसाज नावाचं त्यांचं पेज आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि तिथून तुम्हाला बऱ्याच बऱ्याच दागिन्यांची माहितीसुद्धा मिळू शकते. तर बघूया कुठले दागिने आहेत. तर त्यांनी आता नोजपिन्स दिले आहेत. मी पिअर्सिंगवाल्या घेतल्या आहेत कारण माझं नाक टोचलेलं आहे, पण I think क्लिपॉनसुद्धा आहेत. क्लिपॉन बुगड्यासुद्धा त्यांच्या छान आहेत. ह्याच्यात एक असं गुलाबाची नोजपिन आहे. डिझाईन्स खरंच खूप छान आहेत. असं एक हिरवी पण आहे, छोट्या पण आहेत, मोठ्या पण आहेत.
हे छोटूसं मंगळसूत्र आहे बटरफ्लायचं. म्हणजे आपण काळ्या मण्यांची पोत घालतो, ती नुसती पोत घालण्यापेक्षा असं त्याचं मंगळसूत्र, त्याच्यात हे सिल्वर मणीसुद्धा आहेत, हँडक्राफ्टेड आहे. यांचे बरेचसे दागिने हँडक्राफ्टेड आहेत आणि त्यांची स्वतःची डिझाईन्स आहेत ती, त्यामुळे ते असे युनिक पण आहे. तर हे असं छोटूसं आहे. हे तुम्ही म्हणजे साडीवरच घालायला पाहिजे असं नाही, पण ड्रेस घातला तर त्याच्यावर सुद्धा हे छान दिसू शकतं, कारण हे खूप नाजूक आहे, असं छान दिसू शकतं. ही जोडवी आहेत, खूपच छान आहेत. म्हणजे एक अशी प्रॉपर सिल्वरवाली आणि थोडी ऑक्सिडाइज्ड अशा सिल्वरची आहेत. मला जोडवी खरं तर खूप आवडतात. म्हणजे माझ्याकडे खूप कलेक्शन आहे. इंदोरला सराफा बाजारामध्ये चांदीचं कलेक्शन खूप छान आहे. म्हणजे मी जेव्हा जेव्हा प्रयोगांसाठी इंदोरला जाते तेव्हा तेव्हा मी तिकडनं खूप काही काही गोष्टी घेऊन येते. त्यात प्रामुख्याने जोडवी आणि कानातले हे असतात. तर तशीच आहेत. आणि माझ्याकडे एक जोडवं आहे, ते जवळपास अख्खं आपलं नॉर्मल जोडवं वेढेवालं, ते अख्खं बोटभर असं आहे. कारण अधिक मासाला, प्रत्येक अधिक मासाला एक एक वेढा वाढवत असं ते जोडवं करतात असं आई म्हणायची, आणि तिने ते अख्ख्या बोटाचं मोठं जोडवं दिलं आहे मला. तर ही पण अशी खूप नाजूक, आणि हे मला चंद्रासारखं डिझाईन तर फारच आवडलं आहे. फारच गोड आहे. म्हणजे ज्यांचे पाय असे नाजूक असतील, सुंदर असतील पावलं, त्यांनाही खूप गोड दिसतील. माझे फार फताडे पाय आहेत, त्यामुळे मला माझी पावलं आवडत नाहीत. पण ज्यांचे असे खूप नाजूक असतात, असे लांब बोटवाले पाय असतात, तर त्यांच्या पायात ही जोडवी खरंच खूप गोड दिसतील. त्यांची स्नेहसाजची वेबसाईट आहे, ऑनलाईन सगळा बिझनेस आहे त्यांचा. तर तुम्ही त्या वेबसाईटवर नक्की चेक करू शकता त्यांचं कलेक्शन. त्यांच्याकडे मोती, क्रिस्टल, चांदी असं सगळंच कलेक्शन आहे आणि ती खूप छान छान आहेत. तर त्यांचे दागिने एकदा बघून घ्या, नक्की तुम्हाला आवडतील. तर ही जी माळ आहे ही मोती चंद्रमाळ आहे, म्हणजे मोत्याचे सर आहेत त्याला.
आणि असं चंद्राचं पेंडंट आहे, तरी पण फार सुंदर आहे. हे सेमी कल्चर्ड पर्ल्स आहेत आणि त्यात हे खऱ्या चांदीचं पेंडंट आहे. ही खूप गोड अशी क्रिस्टलची माळ आहे. हायड्रो क्रिस्टल्स आहेत हे आणि त्यात सेमी कल्चर्ड मोती आहेत, पण ते सुद्धा असे रँडमली प्लेस्ड आहेत, म्हणजे तेच डिझाईन आहे खरं तर त्याचं. असं त्याला काही सुसंगती अशी नाही आहे, ती रँडम त्यांनी ते प्लेस्ड केलेत, त्यामुळे ही गोड आहे माळ. मला खरं तर निळा रंग आवडत नाही, पण निळ्या रंगाची साडी फोटो खूप छान दिसते. मला वाटतं ही निळ्या रंगाची माळ खरंच खूप छान वाटेल. ही आपण चुडीदारवर म्हणजे कुर्तीजवर घालू शकतो किंवा साड्यांवर तर घालूच शकतो. मला असं वाटतं की वेस्टर्न कपड्यांवर सुद्धा असे नेक पीसेस खूप छान कॅरी करतात, जे मला अजिबात येत नाही. म्हणजे मी कॉन्शियसच असते की वेस्टर्नवर हे असं माळा आणि हे जाईल का, पण त्यामुळे मला ते कॅरी करता येत नाही. पण हे असं खूप ब्युटिफुली कॅरी करणाऱ्या मुली आहेत, तर त्यांनीसुद्धा हा जो प्रकार आहे हा एकदा चेक करा वेबसाईटवर, त्यांना पण आवडेल असं मला वाटतंय. तशी छान आहे माळ. हे अँकलेट आहे आणि ह्याचं जे मध्ये आहे हे मेपल लीफ आहे. हे सुद्धा चांदीचं आहे, प्युअर सिल्वर आहे. अर्थात आता मला कळत नाही, अलीकडे असं म्हणतात की काळे धागे पायात बांधू नयेत किंवा काळ्या धाग्यांची जी अँकलेट्स आहेत ती वापरू नयेत, कारण शनीचं काहीतरी म्हणजे काहीतरी आहे असं असं म्हटलं जातं, शनी मागे लागतो किंवा तत्सम काहीतरी. अर्थात त्याचं शास्त्र माहिती नाही मला, म्हणजे ते घालावेत न घालावेत आता ही पण द्विधा मनस्थिती आहे. पण मला असं वाटतं की अशी अँकलेट्स असतील ती ऑकेजनली घालू शकतो आपण, एखाद दिवशी कुठेतरी फंक्शनला जाताना किंवा असंच हौस म्हणून एखाद दिवशी घातलं, कायम घातलं नाही पण एखाद दिवशी घालू शकतो, कारण हे फार गोड आहे. आणि बाळाच्या पायात आपण दृष्टीसाठी काळा धागा बांधतो, त्यामुळे मला तुम्हाला जर खरंच त्याच्यातलं शास्त्र माहिती असेल घालावीत की न घालावीत तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा.
ह्या अशा इयरिंग्ज आहेत, मशरूमच्या आकाराच्या इयरिंग्ज आहेत. म्हणजे मशरूमच्या आकारावरून इन्स्पायर्ड होऊन त्यांनी हे डिझाईन केलं आहे. आणि असे आर्टिफिशियल रुबीज आहेत त्याच्यात, जे मशीन फिटेड आहेत. प्युअर सिल्वरच्या इयरिंग्ज आहेत त्या, पण अशा छोटूशा. हा प्युअर सिल्वरचा नेकलेस आहे, रातराणीच्या फुलांसारखा आहे. म्हणजे रातराणी नेकलेस हे नाव आहे त्याचं. आणि तसेच छोटूसे कानातले आहेत त्याचे, अशी बटन्स असतात तशी फुलं आहेत ही. अशी छोटीशी. याचं रील पण मी इंस्टाग्रामवर टाकलं आहे, म्हणजे ते रील पण बघा. तर असे हे दागिने आहेत. मला हा खरंच खूप आवडला आहे. म्हणजे हा म्हटलं तर मॉडर्न आहे, म्हटलं तर ट्रॅडिशनल आहे, असा घालू शकतो आपण चोकरसारखा पण. तर असे हे खूप दागिने आहेत स्नेहसाजकडून आलेले, ते मला खूप आवडले. ते मला मुळात दागिने आवडतात, पण सोन्यापेक्षा चांदीचे दागिने जास्त आवडतात. म्हणजे चांदीचे कानातले, गळ्यातली तशी मी कमी वापरते, पण कानातली खूप वापरते, नोजपिन्स खूप वापरते, अंगठ्या वापरते. तर ही सगळी जी डिझाईन्स आहेत ही मला असं वाटतं की ट्रॅडिशनल पण आहेत आणि ट्रॅडिशनल टच ठेवून थोडी इनोव्हेटिव्ह डिझाईन्स केलेली आहेत. बरं, ती डे टू डे लाईफमध्ये आपण वापरू शकू अशी नाजूकसुद्धा आहेत. त्यामुळे प्लीज एकदा त्यांच्या वेबसाईटला बघा, तुम्हाला त्यातली डिझाईन्स नक्की आवडतील आणि ती अफोर्डेबल आहेत, त्यामुळे आपण घेऊ शकतो. सोन्याचा भाव आता गगनाला भिडला आहे आणि गगनापर्यंत काय बघू पण शकत नाही, इतकं वरती गेलेला आहे तो. त्यामुळे चांदीचे दागिने आपण नक्कीच घेऊ शकतो आणि आपली हौस भागवू शकतो. पण दागिने घेणं मस्ट आहे. बघा घेऊन, भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.